मुजबी येथून लग्न कार्यक्रमाला नागपूरला गेलेल्या कुटुंबियांच्या घरात सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण किंमत 30,000 रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील पार्वतीनगर मुजबी येथील देवराव बांते, वय 85 वर्षे, हे दिनांक 21 मे रोजी पार्वतीनगर मुजबी येथून लग्न कार्यक्रमाला नागपूर येथे गेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या दरवाजाचा ताला तोडून आत प्रवेश करून किचन रूममधून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण किंमत 30,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना दिनांक 25 मे रोजी रात्री 11 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी देवराव बांते यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक 26 मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक उईके हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 27 मे रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.